नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. उबाठा म्हणजे महाराष्ट्र नव्हे हे वाक्य काढलंय मनसेचे सरचिटणीस संदीपजी देशपांडेने. हो मित्रांनो, जर पाहायला गेला तर विधानसभेच्या निवडणुकानंतर काही दिवसानंतर सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्यांचा आज वाढदिवस आहे, आपण Tej Marathi मार्फत त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देऊ. राज ठाकरे साहेबांनी एका कार्यक्रमात बोलत असताना म्हटले होते की मराठीच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी कोणतेही वाक्य असतील, कोणत्याही गोष्टी असतील, या आम्ही बाजूला ठेवू आणि पुन्हा एकत्र येऊ, मराठीच्या हितासाठी सर्व मराठी एकत्र येऊ, असं वाक्य उद्गारलं होतं. आणि हे वाक्य जे उद्गारलं त्याच्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ठाकरे गट आणि मनसेची युती होईल अशा बातम्या प्रसारित झाल्या. आपण पाहायला गेला तर मध्यंतरी काळात राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे दोन्ही नेते परदेशात गेले होते आणि त्या ठिकाणी देखील काहीतरी वेगळं घडतंय की काय अशा देखील बातम्या या ठिकाणी प्रसारित झाल्या. मात्र जर पाहायला गेला तर आता मध्यंतरी कालामध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी किंवा मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने कुठेतरी होकार मिळतो की काय अशा देखील आपण पाहायला मिळत होतं आपल्याला की बाबा पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून देखील मागणी होत होती की ठाकरे आणि मनसे एकत्र यावी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांची शिवसेना आणि मनसे एकत्र यावी, अशा पद्धतीच्या भावना कार्यकर्त्यांमध्ये देखील या ठिकाणी पाहायला मिळाल्या. मात्र जर यातील मुख्य कारण जर पाहायला गेला तर जे कधीही राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीचे वागले नाहीत किंवा जेव्हा जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी युतीचा प्रस्ताव पाठवला तेव्हा तो मान्य केला नाही आणि आता मात्र ठाकरे गट कुठेतरी अग्रेसर या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्याचप्रमाणे जर पाहायला गेला तर मध्यंतरी कालामध्ये जर ठाकरे गटाने जेव्हा या ठिकाणचे मनसेचे जेव्हा आमदार किंवा मुंबईमधले नगरसेवक देखील फोडले होते, त्याच पद्धतीने राजसाहेब ठाकरेंच्या जे आज संदीप देशपांडे म्हटले त्या हिशोबाने की आम्ही 2014ला देखील ठाकरे गटाकडे प्रस्ताव पाठवला होता, मात्र तो प्रस्ताव त्यांनी स्वीकारला नाही आणि आता मात्र कुठेतरी ठाकरे गटाचे नेतेच या ठिकाणी हे पुढे लागलेत किंवा बातम्या प्रसारित करतायत की काय अशा पद्धतीची शंका त्यांनी आज उपस्थित केले. आपण पाहायला गेला तर ह्या विधानसभेनंतर ठाकरे गट किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांची शिवसेना ही कुठेतरी प्रचंड अशी बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळालं. त्यांचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे सोडून शिंदेच्या शिवसेनेमध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये जायला जात आहेत. अशा पद्धतीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना रोखण्यासाठी हा एक प्रकारचा डाव टाकला की काय असंच आता पाहायला मिळतंय. कारण आज मनसेचे सरचिटणीस संदीपजी देशपांडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की राजसाहेब ठाकरेंनी असे कुठलेही उद्गार काढले नव्हते. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की मराठीच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी जे काही दोष रुसवे फुगवे असतील ते आम्ही बाजूला ठेवू आणि एकत्र येऊ, अशा पद्धतीचं उद्गार होते. आणि त्या उद्गाराला जर पाहायला गेला तर कुठंतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जी उबाठा म्हटलं जातं, ह्या उबाठाने कुठंतरी आपण त्यांच्याच बाजूने जातोय की काय, त्यांनाच हाक मारली की काय असा ग्राह्य धरून त्यांनी अशा बातम्या प्रसारित केल्या, असा आरोप देखील आज संदीप देशपांडे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जर आपण या गोष्टी जर पाहायला गेला तर आज संदीप देशपांडे यांनी स्पष्ट पद्धतीने सांगितलंय की उबाठा म्हणजे महाराष्ट्र नव्हे. जाणून घेऊ पहिलं आपण काय नेमकं संदीप देशपांडे म्हटलेत आणि त्याच्यानंतर आपण पुढचं विश्लेषण करू.
चर्चा सुरू होते त्या संजय राऊतांनी सुद्धा आज राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
पहिली तर गोष्ट अजयजी, मी आपल्याला अतिशय स्पष्ट करतो की त्यांच्याबरोबर आमच्या युतीच्या चर्चा झाल्यात असा खोटा समज आपण पसरू नये, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.
आशावादी आहेत असं त्यांनी आज म्हटलेलं आहे.
ते असतील, पण बोलताना जेव्हा प्रश्न तुम्ही विचारता तेव्हा तुम्ही म्हणता की ज्यांच्याबरोबर युतीच्या चर्चा चालू आहेत, म्हणजे हे पहिलं खोटं वाक्य आपण बोलणं बंद करावं अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे.
एकत्रीकरणाचा विचार
काय यामुळे संभ्रम निर्माण होतो तो करण्यात आपण हातभार लावू नये ही विनंती आहे.
एकत्रीकरणाचा विचार राज ठाकरेंनी दिला आणि त्याचं आम्ही समर्थन केलं आणि आता तेच फडणवीसांची भेट घेतली.
मला असं वाटतं आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेला नव्हता. राजसाहेब असं म्हणाले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यायला पाहिजे. आपल्या सोयीनुसार अर्थ जर कोण काढत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे. आमच्याकडनं कुठल्याही युतीचा प्रस्ताव 2025 मध्ये कधी दिला गेला नाही. तो दिला होता 2014ला दिलेला, 2017ला दिलेला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला फसवलं, आमच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यामुळे आम्ही आता दुधाने जीभ भाजल्यामुळे ताकही कुंकून पितो. त्यामुळे आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेलेला नाही.
काल भास्कर जाधव यांनी माध्यमांशी बोलताना पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की राज ठाकरेंनी सुरुवातीला मुलाखतीमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिलेला होता.
नाही, मला असं वाटतं हे बघा, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, आम्ही प्रस्ताव दिलेला नाही.
आता आमचीही इच्छा आहे तर राज ठाकरेंनी प्रस्ताव दिला पाहिजे.
हा जो माध्यमांना हाताशी धरून जो समज पसरवण्याचा प्रयत्न उबाठाकडनं चालला आहे हा खोटा आहे. आम्ही कुठेही राजसाहेबांच्या इंटरव्ह्यूमध्ये कुठेही ते असं म्हणाले नाही की राजकीय दृष्ट्या आपण एकत्र यायला पाहिजे. ते म्हणाले महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी. महाराष्ट्राचा प्रश्न म्हणजे फक्त शिवसेना उबाठा नाही, महाराष्ट्र म्हणजे संजय राऊत नाही, महाराष्ट्र म्हणजे उद्धव ठाकरे नाही, महाराष्ट्र म्हणजे आदित्य ठाकरे नाही, महाराष्ट्र म्हणजे इथे राहणारी तमाम मराठी जनता. मला असं वाटतं त्यांनी परिभाषा बदलण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना असं वाटतं महाराष्ट्र म्हणजे उबाठा, तसं नाहीये.
फडणवीस.
पण पाहिला संदीप देशपांडे यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलंय की ह्या कुठेतरी बातम्या प्रसारित केल्या जात आहेत, मीडिया मार्फत प्रसारित केल्या जात आहेत किंवा ठाकरे गटाकडून प्रसारित केल्या जात आहेत. मात्र राजसाहेब ठाकरे असे कुठेही म्हटलं नाहीत की आम्ही एक दोन्ही भाऊ एकत्र येऊ. आम्ही फक्त राजसाहेब ठाकरे फक्त म्हटले होते की बाबा मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही कोणत्याही गोष्टी बाजूला ठेवू, कोणताही युगो बाजूला ठेवू आणि एकत्र यायला पाहिजे, असं वाक्य होतं. आणि त्याचा कुठेतरी मीडियाने किंवा ठाकरे गटाच्या जे पदाधिकारी किंवा जे कार्यकर्ते आहेत यांनी कुठेतरी बाऊ केला आणि पुन्हा एकदा दोन बंधू एकत्र येणार अशा बातम्या प्रसारित केल्या. मात्र सध्या तरी आमचा असा कोणताही प्रस्ताव ठाकरे गटाला गेला नाही, अशा पद्धतीचं स्पष्टपणे आज संदीप देशपांडे यांनी सांगितलं आहे.